सावनेर मतदारसंघामधनं यावेळेस जे आहेत ते तिरंगी लढत आहे असं बोललं जात आहे आणि नवीन जी आघाडी आरक्षण बचाव आघाडी उदयास आली आहे त्या पक्षाकडनं, त्या आघाडीकडनं यावेळेस राजेश श्रीखंडे आहेत, त्यांच्याशी आम्ही बोलूया, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की नेमके त्यांचे विषय काय आहेत आणि कुठल्या संदर्भामध्ये त्यांनी ही या आघाडीमध्ये उमेदवारी दाखल केली आहे. सर, तुम्ही जी उमेदवारी दाखल केली आहे सावनेरमधून, नेमके इथले प्रश्न काय आहेत आणि तुम्हाला या उमेदवारी दाखल करण्यामागचा उद्देश काय आहे?
मी ओबीसी आघाडी याच्यासाठी घेतली. आमचे गोरे साहेब आहे व्हाईस प्रेसिडेंट, यांच्यामुळे मी ह्या पक्षात संघटनेत जॉईन झालो. मला ओबीसी पक्ष, मी स्वतः ओबीसी समाजात जन्म घेतला आहे आणि माझी समाजात मी कॅन्डिडेट असल्यामुळे मी यांच्या पक्षात म्हणून प्रवेश घेतला. माझा विचार आहे 2003पासून मी त्यांचे कार्यक्रम अटेंड करत होतो, कॅडर कार्यक्रम, म्हणून मी या पक्षात जॉईन केलं.
बरं, ओबीसी जनगणनेवरून अजूनही अनेक मतभिन्नता आहे. म्हणजे एका पक्षात स्टँड ओबीसी आम्ही जर सत्तेत आलो तर ओबीसी जनगणना करू असं म्हटलं आहे, तर दुसऱ्या पक्षाने याला विरोध केला आहे. या सगळ्या प्रकरणाकडे, या सगळ्या वादंगाकडे तुम्ही कसं बघता?
मला हे म्हणायचं आहे, ओबीसी समाज आमचा हा खूप मागासलेला समाज. 27% म्हणजे आम्हाला काहीच नाही, आम्ही 65 ते 63% आम्ही आरक्षण पाहिजे. जसं नितीश कुमार आम्हाला 63% आम्ही त्यांनी जनगणना केली, जसे प्रत्येक समाजात किती लोक आहे, माई किती, तेली किती, कोष्टी किती, धनगर किती, कुणबी किती, त्यावेळेस आम्हाला माहिती येईल की आम्ही किती आहे म्हणून.
बरं, यावेळेस इथले जे मुद्दे आहेत सावनेरचे, सावनेर म्हणजे एक सावनेरनी महाराष्ट्राला मोठे मातब्बर राजकारणी दिले आहेत, मंत्री दिले आहेत, पण त्या दृष्टिकोनातून सावनेरचा विकास झाला नाही. सोयाबीनचे जे भाव आहेत ते अतिशय कमी आहेत, कापसाचे भाव कमी आहेत. हा भाग जो आहे ऑरेंज बेल्ट आहे, परंतु त्या तुलनेनं या भागामध्ये ऑरेंज जे फूड प्रोसेसिंग डेव्हलपमेंट सेंटर व्हायला पाहिजे होतं, रिसर्च सेंटर व्हायला पाहिजे, तसं काही झालं नाही. तुम्ही या प्रश्नाकडे कसं बघता आणि तुमचं यावर काय मत आहे?
मी याच्यात लिहिलंच आहे, 10,000 रुपये सोयाबीनला भाव, कापसाला 15,000 भाव आणि तुरीला 16,000 भाव मी देणार, मी देणार, मी पक्ष देव का नाही, मी देणार आणि मी त्यासाठी उपोषण करणार. आणि मला समजा उद्या निवडून दिलं, मुंबईला गेलो, शपथविधी घेईल, दुसऱ्या दिवशी उपोषण बसेल, मी वापिस येणार नाही जोपर्यंत जीव आहे तेवढ्यापर्यंत आझाद मैदानावर.
बरं, इथले स्थानिक मुद्दे नेमके काय आहेत? इथले विकासात्मक प्रश्न असो, डेव्हलपमेंटचे विषय असो, पाण्याचा प्रश्न असो, इथे बेरोजगारी जी आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इथे सिटिंग MLA जे आहेत हे असताना सुद्धा, या पक्षाची सत्ता असताना सुद्धा इथे कुठले डेव्हलपमेंटचे, रोजगार निर्मितीचे प्रकल्प आले नाहीत. तुम्ही या प्रश्नाकडे कसं बघता?
भारतीय जनता पार्टी असो किंवा काँग्रेस असो, दोन्ही पक्ष इथे आहे. पण मला हे म्हणायचं आहे, MIDCला 75% आमच्या इथे लोकांना आरक्षण पाहिजे, नोकरी पाहिजे. आणि इथं बिहारी UPवाले जास्त आले आहे, त्यांना ठेकेदारी यांचे मोठमोठे बिल्डिंगा बनल्या आहे. पण जन्म घेतलेला बिहारी मला इथला लोकल माझा समज आहे, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, इथं प्रदूषण खूप आहे. प्रदूषण काँग्रेस BJP राहो दोघांच्या नाकात घुसते. आमदार आमचा आशिष देशमुख हा नागपूरचा आहे आणि सुनील भाऊ केदार बी नागपूरचा हे लोक दोन्ही आमदार श्वास घेताना आम्ही लोक घेतो, BJPवाले लोकही घेतात, काँग्रेसवालेही घेतात, मी घेतो. त्यामुळे आमचा स्थानिक मुद्दा हा महत्त्वाचा मुद्दा आहे की आम्ही प्रदूषण बंद केलं पाहिजे. तिसरा मुद्दा आहे माझा सिटी हॉस्पिटल, आमचं CT scan machine लावली पाहिजे, सावनेरला लावली पाहिजे, MIDC दोन्ही ठिकाणी मुद्दा बोलतो आहे. आणि तिसरा विषय आहे माझा की जेवढ्यापर्यंत मला MPSC UPSC board इथं घडणार नाही त्यापर्यंत मी 2 सेंटर उभे करणार, कळमेश्वर तालुक्यात एक, प्रत्येक सावनेर तालुक्यात, त्याचे जे जे लागेल ते ते मी करणार. आणि माझ्या इलेक्ट्रिसिटी आम्ही सोलर प्रोजेक्ट उभे करून आमच्या नगरपरिषदच्या माध्यमातून नगरपरिषद फ्री इलेक्ट्रिसिटी झाली तर आम्हाला 20 लाख रुपये महिना वाचेल आमचा. अनेक योजना आहे माझ्याविषयी, ते मी लिहिलं आहे. जनगणना OBC झाली पाहिजे.
बरं, इथले जे रोड आहेत, तर रस्ते आहेत, असं म्हटलं जातं की स्थानिक स्वराज्य संस्थेला मोठा निधी जो आहे तो राज्याचा आणि केंद्राचा आला होता, अमृत योजना असो किंवा बाकी योजना, परंतु यामध्ये त्यांचे जे स्थानिक नेते आहेत, जे कंत्राटदार आहेत, त्यांचे परस्पर हितचिंतक आहेत, त्यांना ते कंत्राट देण्यात आलं आणि विकासाचे जे सगळे रोडचे कामं आहेत, नाल्याचे रस्त्याचे कामं आहेत, ते सगळे ठप्प झाले आहेत आणि यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असा आरोप काही संघटनांनी लावला आहे. तर तुम्ही कसं याच्याकडे बघता?
आज म्हणजे BJPचे आमचे मुसे साहेबांचा जो फॉर्म कटला त्यांच्याच मुलांनी रोड बनवले आहे, कन्स्ट्रक्शन मुसे कन्स्ट्रक्शन म्हणून आहे. त्यांच्या इथं भ्रष्टाचाराला रोड फुटून गेले तरी काही BJPवाल्यांनी काही बोलत नाही, मोठ्या माणसाविरोध बोलत नाही. आणि आम्ही लोक फक्त का खटला का नाही ह्या न पाहता त्यांचे रोड पुरे खराब झाले आहे.
बरं, रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय प्रयत्न करणार आहात? आणि दुसरा प्रश्न असा आहे की इथे जे मायग्रंट होत आहेत, इथले जे बेरोजगार आहेत दुसऱ्या शहराकडे किंवा दुसऱ्या राज्यामध्ये, ते थांबवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
मला स्थानिक मुद्दा मी बोलला आहे साहेब, आणि माझा इच्छा मुलांना पुण्याला जायची गरज नाही आहे. मी IT hub चालू करायचा प्रयत्नात आहे माझे. मी समजा आमदार झालो, मला समजा लोकांनी चान्स दिलं, मी पहिले सोयाबीनच्या मुद्द्यावर उपोषण बसणार. दुसरा मुद्दा माझा IT हबसाठी मला जागा मागायची आहे आणि ती जागा 200-400 500 एकर म्हणजे आम्ही इथं झालो, आमचे नागपूर अख्ख्या नागपूर जिल्ह्याचे लोक, या विदर्भाचे लोक इथे नोकरी करायला येईल, ही माझी इच्छा आहे. आणि दुसरा विषय आहे माझा, तुम्ही ते विचारला लोकलसाठी 75% बोललोच आहे, पण आमच्या इथं 700, 300, 3000 असे 7000 10,000 रुपयाच्या वर पगार भेटत नाही. म्हणून मी पहिले 1000 रुपये अनस्किल लोकांना देण्यासाठी माझ्या गव्हर्नमेंटच्या GR प्रमाणे मी द्यायला पाहिजे.
बरं, असं म्हटलं जात आहे की आरक्षण जे आहे ते धोक्यामध्ये आहे आणि संविधानही धोक्यामध्ये आहे. तुमची उमेदवारी जी आहे किती महत्त्वपूर्ण आहे या निमित्ताने आणि या दोन्ही प्रश्नाकडे तुम्ही कसं बघता?
माझी उमेदवारी यासाठी मी उभंच आहे की मला आरक्षण वाचवायचं आहे, आरक्षण बचाव आमच्यावर आहे. OBC संघटना आमच्या OBCला SC STला न्याय मिळाला पाहिजे, ह्या अनेक योजना आमच्या, आणि त्या 25% अजून म्युन्सिपाल्टीच्या लोकांना आज राखीव काम मिळालं पाहिजे, यासाठी मी काम करणार.